Hello parents, teachers and students. Zankar is bringing you complete syllabus of third standard on our YouTube channel. So please subscribe our channel and don't forget to share with other parents and students.
पाठ आठवा. ते अमर हुतात्मे झाले. हुतात्मा म्हणजे देशासाठी बलिदान करणारी व्यक्ती. ते देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. कवी म्हणतो, ज्या लोकांनी आपल्या देशासाठी लढा दिला ते लोक अमर हुतात्मे झाले, म्हणजे ते मरण पावले तरीही जगामध्ये ते अमर आहेत. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी या हुतात्म्यांनी आपलं घरदार सोडून दिलं, म्हणजे ते आपल्या कुटुंबातील लोकांपासून दूर राहू लागले. त्यांचा सुखी संसार होता, त्या संसाराचा त्यांनी त्याग केला, कारण त्यांना आपला देश स्वतंत्र करायचा होता. ज्योतिसम जीवन जगले ते देशासाठी लढले. एखाद्या दिव्यात लावलेली ज्योत जशी सतत जळत असते आणि दुसऱ्यांना प्रकाश देते, त्याप्रमाणे त्यांनी आपल्या सुखाला दूर लोटलं आणि केवळ देशासाठी ते लढत राहिले. तो तुरुंग ते उपवास, सोसला किती वनवास. या लढाईमध्ये कितीतरी वेळा त्यांना तुरुंगात जावं लागलं. तुरुंगात खायला प्यायला नसल्यामुळे त्यांना उपवास सोसावा लागला, खूप हाल अपेष्टा सोसाव्या लागल्या, परंतु तरीही आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून त्यांनी हा त्रास सहन केला. कुणी फासावरती चढले ते देशासाठी लढले. यामध्ये कुणाकुणाला फासावरती सुद्धा चढावं लागलं, पण तरीही ते सर्वजण आपल्या देशासाठी लढतच राहिले. झगडली झुंजली जनता, मग स्वतंत्र झाली माता. ज्या वेळेला लोकांनी सतत संघर्ष केला, सतत झुंज दिली, सतत लढाई केली, त्यावेळेला आपली भारत माता स्वतंत्र झाली. हिमशिखरी ध्वज फडफडले ते देशासाठी लढले. आणि मग आपला भारत देश स्वतंत्र झाला हे दाखवणारे आपले झेंडे हिमालयावरती जेव्हा फडफडू लागले त्यावेळेला सर्वांना खूप आनंद झाला, पण त्यासाठी हे हुतात्मे देशासाठी लढत होते.
हा राष्ट्रध्वज साक्षीला करू आपण वंदन याला. आपला देश स्वतंत्र झाला आहे याची साक्ष म्हणजे आपल्या देशाचा हा राष्ट्रध्वज म्हणजे आपला तिरंगा. याला आपण वंदन केलं पाहिजे. जय गीत गाऊया आपुले ते देशासाठी लढले. आपला देश स्वतंत्र व्हावा म्हणून ज्यांनी बलिदान केलं त्यांना स्मरण करूया आणि आपल्या देशाचा जय जयकार करूया. स्वाध्याय. एका वाक्यात उत्तरे लिहा. या कवितेत अमर हुतात्मे कोणाला म्हटले आहे? देशासाठी बलिदान करणाऱ्या व्यक्तींना अमर हुतात्मे म्हटले आहे. आपली भारतमाता स्वतंत्र होण्यासाठी जनतेने काय केले? आपली भारतमाता स्वतंत्र होण्यासाठी जनतेने लढा दिला.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.